एकदम जबरदस्त मॅगी बनवली. मॅगी खाण्याचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, welcome back to my new video. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे वड्यामध्ये मॅगी बनवण्यासाठी. तर चला मग, वड्यामध्ये मॅगी बनवण्यासाठी चाललो आहे. तर आता पटापटमध्ये जाऊन दुकानामधून मी मॅगी वगैरे घेतो आणि लगेच बॅग पॅक वगैरे करतो आणि मग लगेच निघायचं आम्हाला. तर भावांनो, पटापटमध्ये मॅगी घेऊयात. आता मॅगी घेतली. वॉटरफॉलकडे आम्ही निघालोय. आत्ताच थोड्या वेळात आम्ही तिथं पोहोचलो की तुम्हाला तिथं दाखवतो. समोरचा वॉटरफॉल दिसतोय, त्या वॉटरफॉल पशी जायचं आपल्याला. त्याच्या जे पाणी पडतंय त्याच्याच बाजूला तिथं आपल्याला जायचंय. आम्ही जिथं आता उभं आहे तिथनं वॉटरफॉलचा व्ह्यू एवढा भारी दिसतोय ना, तुम्हाला दाखवतो हा. हे बघा, पाठीमागे तुम्ही बघू शकता, एकदम भारी व्ह्यू आहे.
किती मोठा प्रयत्न करायला लागला, हळूहळू.
तर भावांनो, इथे आहे ना चढणं एवढं अवघड आहे ना, ते चिकट वगैरे पाय विसरकतात. एकदम सावधानीने चढायला लागतं आम्हाला वरतीपर्यंत.
हा.
तर मित्रांनो, कसं आहे? हा पोचलो आपण धबधब्या. वा, बात करती काय?
तर भावांनो, इथनं वरतीपर्यंत चढा एवढं अवघड आहे, खूप मोठं मोठं दगड आहे. तुम्ही बघू शकता इकडला कसला भारी व्ह्यू आहे. हे बघा, वरतून वॉटरफॉलचं पाणी येतंय आणि इथं खाली थोडंसं, थोडं नाही, भरपूर पाणी साठलेलं आहे इथं. याच्यात आम्ही आता मस्त मध्ये स्विमिंग करणार आहे. आणि वरतून बघा वॉटरफॉल असला कडक व्ह्यू आहे इकडला बाजूचा. मामा, कसं वाटतं इकडं?
एकदम मस्त. चारी चारी बाजूनी डोंगर आहे, मध्ये पाणी आहे.
भारी आहे ना?
आणि तिथं आपण बनवणार आहे बघा.
कोणत्या दगडावर सांगा तुम्ही आता.
या समोरच्या मधल्या पाण्याच्या बरोबर मधोमध बनवायचं.
पाण्याच्या मधोमध आम्ही मॅगी बनवणार आहे. एवढा भारी व्ह्यू मामाने सापडलाय ना, नादच नाही करू शकत. असला कडक व्हिडिओ होणार नाही हा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
मॅगी बनते तोपर्यंत आपण आंघोळी करायची.
हा, मॅगी बनता बनता मस्त मध्ये पाण्यामध्ये डुबक्या मारायच्या मामा.
मग गरम गरम मॅगी खायची.
भावांनो, खालून येते एवढं दमलोय ना, डायरेक्ट दगडावर ताणून दिले. पुढचा व्ह्यू जर बघितलं ना तर भावांनो, जिथं झोपलोय हे बघा, तिथनं वरनं डायरेक्ट सरळ धबधबा येतोय खाली.
तर मित्रांनो, इथं चूल पेटवण्याचं काम चालू आहे. इथं थोडंसं आम्हाला लाकडं वगैरे भेटले, थोडंसं घरनं कागद आणले होते, ते पेटवतोय आता चूल पेटन. आणि तिकडं समोर टोमॅटो, कांदा वगैरे कापण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, इथनं तिकडनं आहे ना आमच्याकडे सामान पाडूची टेक्निक तुम्हाला दाखवतो. मामा ही द्या. बघा मित्रांनो, कसली भारी टेक्निक आहे. म्हणजे आम्हाला पाण्यात तिकडे जायची गरज, मामाने डायरेक्ट टेक्निक लावून डायरेक्ट इकडंपर्यंत असं सामान पोच झालेलं आहे.
मसाला काढून घेतो.
हा, मसाला काढून घेतो. चूल वगैरे सगळं पेटलेली आहे. मॅगी बनवायचं काम चालू आहे. मामा, एकदम जबरदस्त मॅगी झाली पाहिजे ना?
होईल ना.
सगळं सगळं प्रकार तो कांदा, मिरची. मित्रांनो, आमचे मामा आचार्य आहेत बघा, एकदम जबरदस्त मॅगी बनवली. तुम्ही मागल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मामांनी पनीर चिल्ली बनवली होती, एक नंबर झाली ती. इथं पण आता मॅगी पण एकदम जबरदस्त केलेली आहे. तर मित्रांनो, आपलं मॅगीची टेस्टिंग चालू आहे. दादूला टेस्टिंग करतोय. दादूला चवच जरा जास्त अंदाज आहे. दादूला दाखव जरा, कर टेस्टिंग बा. दादूने फटाक दिवशी फुरका मारलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणता असन मॅगी कुठं बनवली, तर मॅगी बनवली चारी बाजूनी पाणी आणि मध्ये एक दगड आहे, त्याच्यावर मॅगी बनवली. तुम्हाला दाखवतोय बघा. हे बघा, खाली मामा आमचे आचार्य आहेत आणि चारी बाजूने पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मॅगी बनवलेली आणि त्याच्या बाजूने आम्ही ते पाण्यात मस्त मध्ये पोहणार आणि मस्त मध्ये मॅगी खाणार आता. तर मित्रांनो, मॅगी इकडे पलीकडे घेऊन आलो आम्ही आणि खायचं काम चालू आहे. एकदम जबरदस्त मॅगी झाली, टेस्ट करून बघितली मी.
तर मित्रांनो, आमची मॅगी वगैरे खाऊन झालेले आणि मामाच्या हातामध्ये ते प्लास्टिकची पिशवी दिसते, ते आम्ही घेऊन चाललो आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्लास्टिकचा कचरा वगैरे जे आहे ते घेऊन चाललो आहे. पर्यावरणाला काही हानी होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेतलेली. तर आता आम्ही निघालो इथनं. भावांनो, उतरण्यासाठी बघा असं पूर्ण डायरेक्ट ओढ्यामधनंच वाट आहे खाली, असं डायरेक्ट जायला, म्हणजे ओढ्यामधनंच जायचं खाली. आणि बाजूनी दोन्ही बाजूनी जंगल आहे, डायरेक्ट पूर्ण जंगल. आणि इकडे पाठीमागं डोंगर. हे बघा, तो ओढा दिसतोय तुम्हाला थोडासा. हे असं कुठं चढायचं असेल तर शरीराला व्यायाम खूप गरजेचं आहे. मामा, चढता येते असं खूप अवघड आहे ना? मग शरीर फिटनेस पाहिजे शरीराचा.
पाहिजे, व्यायाम पाहिजे.
व्यायाम पाहिजे, नाही तर एवढं चढणं वगैरे काय सोपं नाही आहे. याच्यात पाय बी सटकला तर भरपूर लागू शकतं याच्यामध्ये. खूप सावधानीने चालायला लागतंय. तर तुम्ही जरी कुठे गेले तर सावधानी बाळगा. खूप वर्षानंतरचा अनुभव आहे मामाला.
फिटनेस.
आता उतरण्याचा अनुभव घेतात मामा. का मामा? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्या समोर वॉटरफॉलच्या खाली तिथं आम्ही आमची मॅगी वगैरे बनवले होते आणि आमची गँग घरी निघालेली. तर भावांनो, वॉटरफॉलकडून येऊन शेळ्यांकडे गेलो होतो, आत्ताच घरी आलो आहे. भरपूर पाय वगैरे दुखायला लागलेत. आपला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye.